गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री सद्गुरुवे नमः. jay jay raghuvir samarth, Shriram Samarth. सद्गुरू चरणांना नतमस्तक होऊन आपण या सुंदर सकाळच्या मनमोहक वातावरणामध्ये या निरूपणाची सुरुवात करूया. समर्थांनी सांगितलेलं आहे की माणसाच्या जीवनामध्ये जेव्हा दुःख येतं ना, तेव्हा तो शोक करत राहतो. तेव्हा त्याच्या जीवनामध्ये त्याला असं वाटू लागतं, माझे सर्व मार्ग बंद झालेले आहेत. पण कधी त्याने त्या दुःखावर विजय मिळवण्याचा प्रयत्न केला आहे का, की नक्की ते दुःख कशामुळं आलं? पण ही नियती आहे ना, ती प्रत्येकाला धडा शिकवत असते. कारण का? कारण हा मनुष्य आहे ना, स्वतःच्या स्वार्थासाठी दुसऱ्याच्या जीवनामध्ये दुःख निर्माण करतो. मग दुसऱ्याच्या जीवनामध्ये जर दुःख निर्माण केलं ना, तर भगवंत वरून सर्व पाहत असतो. पण या मनुष्याला काय वाटतं बरं, की मी जे मी जी चोरी करतो ना, ती मी कोणालाच बघा, मला कोणीच बघत नाही. पण भगवंताने जिथे तुझी नजर पोचत नाही ना, तिथे कॅमेरे लावलेले आहेत. आणि हे कॅमेरे आहेत ना, ती प्रत्येक दृष्टिक्षेप येत असतात. पण हा मनुष्य मात्र यापासून सावध राहण्याच्या ऐवजी बेफिकर राहत असतो. आणि मग तो मृत्यूचा दिवस येतो ना, तेव्हा त्याला सर्व काही आठवायला लागतं. बघा, आपण पाहतो आपल्या कुटुंबामध्ये अधोगती निर्माण का होते? कधी कधी आपल्या संसाराला गालबोट लागतो. आपल्या जीवनामध्ये संसार आपण थाटायला जातो, पण एवढं दुःख येऊन जातं ना, आपल्याला काहीच कळत नाही. पण असं म्हणतात ना की घरातील जो मुख्य पुरुष असतो ना, त्याच्या खांद्यावर घराची पूर्ण जबाबदारी असते. पण ज्या प्रकारे एका वाहनाचा चालक वाहणारा दिशा असतो ना आणि वेग देत असतो ना, त्याच प्रकारे घरातील मुख्य पुरुष असो किंवा स्त्री असो, त्याच्या घराला योग्य मार्ग आणि प्रगतीच्या दिशेने घेऊन जात असतो. पण समर्थांनी सांगितलेलं आहे, परंतु जर हाच पुरुष चुकीच्या मार्गाला लागला, चुकीच्या सवयी जर त्यानं आत्मसात केल्या ना, तर मात्र त्या घराची अधोगती होण्यापासून त्याला कोणीही थांबवू शकत नाही. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे जर माणसाने जर विचार केला ना, या जर मनाने जर विचार केला की मी आत्ता लगेच भगवंताला शरण जाईन, आणि जर शरण गेला ना तर लगेच तुमची अधोगती ताबडतोब थांबून जाईल आणि तुमच्या जीवनामध्ये एक नव्या पर्वाला सुरुवात होईल. पण मनुष्य हा विचार करेल तेव्हा ना, पण तो करतो का? कधीच करत नाही. माणसाला कितीही समजवण्याचा प्रयत्न करा पण त्याच्या जे मनाला वाटेल ना तेच तो करत असतो. पण ही समर्थ वाणी आहे ना, ज्याच्या ज्याच्या बघा या मनामध्ये हृदयामध्ये गेली ना, समजून जा त्याचं कल्याणच झालं. आणि असंच कल्याण बघा प्रत्येक मनुष्याचं झाले आहे. तुम्ही भक्ती मार्गामध्ये ज्या दिवसापासून आला आहात ना, तुम्ही भरपूर स्वप्न पाहिली होती. बघा आता काही नवीन माऊलीसुद्धा या भक्ती मार्गामध्ये आलेले आहेत. दोन अडीच तास श्रवण करतात, त्यांच्या जीवनामध्ये सुद्धा त्यांना प्रचिती निर्माण झालेली आहे, त्यांना अनुभव येत आहेत. पण असे बरीच माऊली आहेत की त्यांच्या संसारामध्ये, त्यांच्या जीवनामध्ये अजूनही दुःख आहे. पण घाबरून जाऊ नका, तुमचे दिवस सुखाचे नक्कीच येणार आहेत. फक्त भगवंतावर विश्वास ठेवा, या सद्गुरू आईवर विश्वास ठेवा. तुमचे कर्म तुम्ही श्रेष्ठ करत असाल ना तर घाबरण्याची काहीच गरज नाही. तुमचा दिवस सुद्धा नक्कीच येणार आहे. पण जो चुकीचे कृत्य करत असेल, वाईट वागत असेल, त्याच्या जीवनामध्ये कधीच सुख येणार नाही. बघा आपण एका उदाहरणाद्वारे स्पष्ट करूया. एका गावामध्ये श्री गणेशाचं एक छोटंसं मंदिर होतं आणि त्या गावामध्ये दुसरं कोणतंच दुसरं मंदिर नव्हतं, फक्त गणेशाचं मंदिर होतं. आणि म्हणूनच सर्व लोक त्या मंदिरातच पूजा करण्यासाठी जात असत. त्याच गावामध्ये एक भिकारीसुद्धा राहत होता. दिवसाभर भीक मागणे आणि मिळालेल्या भिकेतून त्यांच्या परिवाराचा उदरनिर्वाह चालवणं हेच त्यांचं काम होतं ना. गाव छोटा होता, त्यामुळं त्या गावात त्याला भिकाऱ्याला अधिक प्रमाणात भीकसुद्धा मिळत नव्हती. त्यामुळं त्यानं ठरवलं की आजपासून गणपतीच्या मंदिराबाहेर बसून मी भीक मागणार आहे. त्यानं विचार केला की लोक इथे पूजापाठ करण्यासाठी येतात आणि त्यामुळं ते मला माझे पोट आणि माझ्या कुटुंबाचे पोट भरण्या इतकी भीक नक्कीच देतील. तो भिकारी दिवसभर मंदिराच्या बाहेर बसून राहायचा आणि जेव्हा कोणी त्याला मंदिराच्या दिशेने येताना दिसला ना, तेव्हा तो ओम नमः शिवाय असा जप करायला सुरुवात करायचा. अशा प्रकारे बिचारा दिवसभर श्री गणेशाच्या मंदिराच्या बाहेर ओम नमः शिवाय असा जप करत बसन बसून राहत असे. परंतु संध्याकाळपर्यंत त्याला खूप कमी भीक मिळत असे. भिकेमध्ये दोन चार मुठी धान्य मिळत असे, थोडीफार फळं मिळत असे आणि एक दोन रुपया त्याला मिळत होता. इतक्या कमी पैशामध्ये धान्यामध्ये तो त्याच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह कशा प्रकारे चालवणार होता का? त्याच्यापुढे हा खूप मोठा प्रश्न निर्माण झालेला होता. त्याला फक्त त्याचीच नाही तर त्याच्या कुटुंबाची म्हणजे त्याच्या बायकोची, त्याच्या मुलीची सुद्धा काळजी होती. त्या भिकाऱ्याला एक मुलगीसुद्धा होती जी खूपच चतुर आणि हुशार होती. परंतु चतुराई आणि हुशारीमुळं कुटुंबाचं पोट तर भरू शकत नव्हतं ना, म्हणून पोट भरण्यासाठी त्यांना भोजनाची गरजच होती. आणि जेव्हा ही भिकाऱ्याची मुलगी भिक भुकेमुळं तिच्या वडिलांकडे आणि भोजनासाठी हट्ट करायची ना, तेव्हा त्या भिकाऱ्याला खूप जास्त वाईट वाटायचं. त्याच्या डोळ्यातून पाणी यायचं. तो विचार करायचा की माझी एकच तर मुलगी आहे आणि मी तिचंसुद्धा पोट नीट भरू शकत नाही, तिच्या पोटाची आग मी शांत करू शकत नाही. वडिलांचं तर पहिलं कर्तव्यच आहे ना की त्यांची मुलं आहेत ना, उपाशी राहू नये. मुलांच्या भोजनाची वडिलांनी कोणत्याही परिस्थितीत व्यवस्था करायला हवी. परंतु माझी मुलगी आहे ना, एक वेळचं अन्न मिळवण्यासाठी माझ्याकडे हट्ट करत असते. यापेक्षा वाईट नशीब माझ्या जीवनामध्ये दुसरं कोणतं असेल का? असा तो भिकारी होता ना, तो रोज विचार करत असे. बघा, गरमीचे दिवस होते, दुपारची वेळ होत होती आणि आकाश आणि खाली जमीन गरमीने तापलं होतं. चारही बाजूला सन्नाटा होता. अशाच वेळी भगवान भोलेनाथ आणि माता पार्वती बघा लोकांचं सुख दुःख पाहण्यासाठी पृथ्वीवर भ्रमण करण्यासाठी निघतात आणि चालत चालत ते त्याच गावामध्ये पोचतात आणि योगायोगानं त्या मंदिरा शेजारून ते चालले होते. आणि भिकाऱ्यानं जेव्हा त्यांना पाहिलं ना, तेव्हा जोर जोरामध्ये भिकाऱ्यानं तो मंत्र म्हणायची सुरुवात केली, ओम नमः शिवाय. जो जप करू लागला. भगवान शिव आणि पार्वती हे वेषांतर करून आल्यामुळं भिकाऱ्यानं त्यांना ओळखलं नाही. भिकाऱ्याची ही अवस्था पाहून माता पार्वतीला त्याच्यावर खूपच दया आली आणि ती भगवान भोलेनाथांना म्हणाली, हे प्रभू, तुम्ही या भिकाऱ्याकडे तर पहा, बघा किती बिचारा आहे तो, किती दुःखी आहे, पहा किती तो प्रेमाने तुमचा जप करत आहे आणि तुम्ही इतके कठोर आहात ना की तुम्ही अजूनपर्यंत त्याच्यावर तुमची कृपादृष्टी ठेवली नाही. मी असं ऐकलं होतं की लोक आता खूप पापी बनले आहेत आणि ते देवाची पूजा अर्चा करत नाहीत. बघा, आज मला समजलं आहे की यामध्ये फक्त दोष त्यांचाच नाही, तर यामध्ये देवतांचा सुद्धा दोष आहे. आता तुम्ही या माणसाकडे पहा, किती वर्ष हा बिचारा तुमच्या नामाचा जप करत आहे, परंतु इतकं सर्व करून सुद्धा त्यांचं दुर्भाग्य इतकं आहे की त्याचं त्याच्या कुटुंबाचं पोटसुद्धा भरत नाही. मग जेव्हा देवतांचा अशा प्रकारे कठोर वागत असतील ना, तर मग त्यांची पूजा कोण करेल बरं? बघा, माता पार्वतीचं हे बोलणं भोळेनाथांच्या मनाला लागलं. तेव्हा ते माता पार्वतीला म्हणाले, देवी खरी गोष्ट आहे ही, तुम्हाला नाही माहीत, तुम्ही हे जाणून सुद्धा घेऊ शकत नाही, कारण तुमचं हृदय आहे ना ते खूप कोमळ आहे. परंतु तुम्ही काळजी करू नका, मी आज या गोष्टीचा काहीतरी बंदोबस्त नक्कीच करणार आहे, ज्यामुळं या भिकाऱ्याचं दुःख कायमचं दूर होऊन जाईल. आणि त्यानंतर भगवान भोलेनाथ आणि माता पार्वती मंदिरामध्ये जातात. माता पार्वती मंदिरामध्ये येत आहेत हे पाहून श्री गणेश उभे राहिले. त्यांनी खूपच प्रेमानं त्यांच्या माता-पिताला प्रणाम केला. भगवान भोलेनाथांनी श्री गणेशाला आशीर्वाद सुद्धा दिला आणि म्हणाले, हे बघ बाळा, हा भिकारी खूप वर्षापासून भीक मागण्याचं काम करत आहे आणि आता हा तुझ्या मंदिराच्या द्वारासमोर बसून माझं नामस्मरण करत आहे, माझं जप करत आहे, परंतु अजूनही तू याच्यावर तुझी कृपादृष्टी दाखवलीस नाही. आता तू असं काहीतरी कर ज्यामुळं या बिचाऱ्याचं दुःख कायमचं दूर होऊन जाईल. तेव्हा श्री गणेशानं हात जोडून बघा भगवान भोलेनाथांना उत्तर दिलं, पिताश्री, ही तर खूपच चांगली गोष्ट आहे. सात दिवसाच्या आतमध्ये या भिकाऱ्याचं दुःख आहे ना ते कायमचं दूर होऊन जाईल. या भिकाऱ्याला कुठून तरी एक लाख रुपया अचानक मिळणार आहेत. श्री गणेशाचं हे उत्तर ऐकल्यानंतर माता पार्वती आणि भगवान शिव पुढे निघून जात जातात आणि त्याच वेळेला एक सावकार मंदिरामध्ये पूजा करण्यासाठी आला होता आणि तो मंदिराच्या बाहेरून लपून भोलेनाथ आणि श्री गणेशांचं बोलणं आहे ना ते ऐकत होता. त्यानं विचार केला की ही तर खूपच चांगली संधी आहे, जरा मी थोडं हुशारीनं काम घेतलं ना तर सहज मी एक लाखाचा मालक बनू शकतो. त्यानं मनातल्या मनात काहीतरी विचार केला आणि आनंदाने तो सावकार होता ना त्या भिकाऱ्याजवळ पोचतो. त्यानं भिकाऱ्याला प्रणाम केला आणि जाऊन त्यांच्या शेजारी बसतो. सावकार त्यांच्यासोबत असं का वागत आहे हे पाहून भिकाऱ्याला सुद्धा थोडं आश्चर्य वाटलं, कारण आजपर्यंत कोणीही त्याला प्रणाम केला नव्हता आणि त्याच्या शेजारी सुद्धा कोणी अजूनपर्यंत बसलासुद्धा नव्हता. आणि सावकाराचं असं वागणं पाहून भिकाऱ्याला वाटलं की हा सावकार नक्कीच एक भला माणूस आहे आणि त्यामुळं तो मनातल्या मनात प्रसन्न होऊन त्या सावकाराला म्हणाला, दादा तुम्ही खूपच दयाळू माणूस दिसत आहात. मला सांगा, तुम्ही माझ्या जवळ येण्याची कृपा का केलीत बरं? तुम्हाला माहीत नाही का मी एक गरीब आहे आणि एक भिकारीसुद्धा आहे? त्या सावकाराला त्याचा हेतू साध्य करायचा होता आणि म्हणूनच तो त्या भिकाऱ्यासोबत गोड गुळगुळीत बोलू लागला. सावकार म्हणू लागला, तुम्ही भिकारी आहात? कोण म्हणतोय की तुम्ही भिकारी आहात म्हणून? मला माहीत आहे की तुम्ही खूप सिद्ध असे महात्मा आहात. तुमचं फक्त दर्शन झाल्यामुळं लोकांचे मोठमोठे पाप नष्ट होऊन जातात आणि म्हणूनच मी सुद्धा तुमचं दर्शन घेण्यासाठी आलो आहे. मला तुम्हाला काहीतरी विचारायचं आहे. जर तुमची आज्ञा असेल ना तर मी तुम्हाला ते विचारू का? तेव्हा भिकारी म्हणाला, मला विचारायचं आहे. काय विचारायचं आहे? तुम्हाला जे काही विचारायचं आहे ना ते आनंदाने विचारा. तेव्हा सावकार म्हणाला, तुम्ही दिवसभर या मंदिराच्या बाहेर इतक्या उन्हात बसून राहता ना, मग तुम्हाला दिवसभरात किती भीक मिळते बरं? तेव्हा भिकारी म्हणाला, भाऊ काय सांगू तुम्हाला, माझ्या कुटुंबाचा उदरनिर्वाहसुद्धा व्यवस्थित चालत नाही. रोजच्या रोज दोन चार धान्य एक दोन रुपये मिळतात. अशाच प्रकारे मी माझे दिवस काढत आहे. तेव्हा सावकार म्हणाला, देवा तुमच्यासारखा सिद्ध महात्म्याला इतका कष्ट सहन करावा लागतो. या गावातील लोक काय लो काय लोक आहेत बरं? तुमची थोडी सहायतासुद्धा करू शकत नाही. तुम्ही इतका कष्ट सहन करू शकता. मला तर तुमची खूप दया येत आहे आणि मला आता असं वाटत आहे की मी तुमची काहीतरी मदत करावी. तेव्हा भिकारी म्हणाला, तुम्ही माझी काय मदत करू इच्छित आहात का? तेव्हा सावकार म्हणाला, माझी इतकी लायकी कुठे की मी तुमची काही मदत करू शकेल, परंतु मला माझ्या मनापासून वाटत आहे की मला तुम्हाला काहीतरी द्यायचं आहे. माझ्याकडून जे शक्य होईल ना, जे थोडेफार मी तुम्हाला देऊ शकेल ते तुम्ही माझ्याकडून स्वीकार करा. आजपासून पुढचे सात दिवस तुम्हाला जी काही भीक मिळेल ना ती तुम्ही मला द्या. त्या बदल्यात मी तुम्हाला रोजच्या रोज शंभर रुपये देईल. शंभर रुपये ऐकल्यानंतर भिकाऱ्याला खूपच आनंद झाला. तो विचार करू लागला, जर शंभर रुपये रोजच्या रोज मिळाले यामुळं माझ्या परिवाराचा उदरनिर्वाह आहे ना तो खूपच चांगल्या प्रकारे चालेल. इथे भीक मागून सात दिवसात मला सात रुपयेसुद्धा जमत नाही आणि त्यामुळं काही सामानसुद्धा मी खरेदी करू शकत नाही. परंतु जर मी जर मला मिळालेली भीक या सावकाराला दिली तर सात दिवसात तो मला सातशे रुपये देईल. त्यामुळं सावकाराला नकार देणं हे सरळ मूर्खपणाचं लक्षण आहे. म्हणूनच मी सावकाराला लगेच होकार देतो. परंतु पुढच्या क्षणी भिकाऱ्याच्या मनात विचार आला की या बाबतीत एकदा माझ्या मुलीसोबत बोलायला हवं, तिला तिचा सल्ला घ्यायला हवा. तेव्हा तो भिकारी त्या सावकाराला म्हणाला, हे सावकार, तुम्ही माझ्यावर खूप मोठी कृपा करत आहात, परंतु मी आताच तुम्हाला काही सांगू शकत नाही. उद्या थोडे विचार करून मी तुम्हाला नक्की सांगेल. तेव्हा सावकार ठीक आहे असं म्हणून तिथून निघून जातो. जेव्हा सावकार भिकाऱ्याजवळून निघून गेला तेव्हा भिकारी ताबडतोब घरी निघून जातो आणि येऊन मुलीला सर्व प्रकार सांगतो. त्याची मुलगी थोडी हुशार होती आणि चतुर स्वभावाची होती. जेव्हा वडिलांनी सावकारासोबत जे काही बोलणं झालं ना ते सर्व मुलीला सांगितलं, तेव्हा तिला समजलं की यामध्ये नक्कीच सावकाराचा काहीतरी स्वार्थ असेल, काहीतरी चुकीचा हेतू असेल. तेव्हा ती मुलगी होती ना तिच्या वडिलांना सांगते, सावकार त्याच्या फायद्याशिवाय तुम्हाला शंभर रुपये रोजच्या रोज का देईल बरं? ठीक आहे, उद्या मी त्याच्यासोबत बोलून सर्व काही पक्कं करेल, परंतु तुम्ही मध्येच काही बोलू नका, असं मुलीनं तिच्या वडिलांना सांगितलं. दुसरीकडे तो सावकार खूपच आनंदित होता. तो विचार करत होता की आता मला सात दिवसाच्या आत सातशे रुपये देऊन एक लाख रुपये मिळणार आहेत. पुढच्या दिवशी सावकार सकाळी लवकरच गणपतीच्या मंदिराजवळ जातो आणि तेव्हा तिथे तो भिकारी आणि त्याची मुलगी आधीपासूनच बसलेले होते. भिकाऱ्याची मुलगी सावकाराला म्हणाली, शेठ, आम्ही विचार केला आहे की फक्त शंभर रुपयामध्ये होईल का? इतकं स्वस्त व्यवहार होणं कठीण आहे, आम्हाला तुम्ही क्षमा करा. त्या मुलीचं हे उत्तर ऐकल्यानंतर सावकाराच्या डोक्यावर जणू वीजच पडली. परंतु लाख रुपयांचं लालच सोडणं हे सुद्धा खूप कठीण होतं ना. तेव्हा सावकार म्हणाला, मी तुम्हाला रोज दोनशे रुपये देण्यासाठी तयार आहे. आता तर भिकाऱ्याच्या मुलीचा संशय होता ना तो आणखीनच वाढला होता. ती तिला समजलं की हा सावकार आहे ना नक्कीच कोणत्या तरी मोठ्या लाभासाठी इतके पैसे देण्यासाठी तयार झाला आहे. तेव्हा ती मुलगी म्हणाली, शेठ, इतका स्वस्त सौदा आम्ही नाही करू शकत. शंभर दोनशे किंवा दोन हजारांमध्ये काहीच होत नाही. त्या मुलीचं हे बोलणं ऐकल्यानंतर सावकार थोडा घाबरला, परंतु त्याने त्याचे प्रयत्न चालूच ठेवले होते. लालसेपोटी तो आंधळा झाला होता आणि त्याच्यावर लालसेचं भूत होतं ना ते सवारसुद्धा झालं होतं. त्यानं शंभर दोनशे असं वाढवत वाढवत शेवटी पन्नास हजार रुपये कबूल केले.
तेव्हा भिकाऱ्याच्या मुलीने विचार केला की पन्नास हजार रुपये कमी नाहीत, त्यामुळे ही संधी सोडणं खूप चुकीचं ठरणार आहे. ती सावकाराला म्हणाली, ठीक आहे शेठ, तुम्ही जर ऐकत नाहीत ना तर म तर मग मी तुमचं म्हणणं ऐकते, परंतु आमचीसुद्धा एक अट आहे, पैसे आम्हाला आत्ताच मिळायला हवेत. आणि सावकाराने लगेच पन्नास हजार रुपये त्या भिकाऱ्याच्या मुलीजवळ दिले आणि आनंदाने तो घरी परत आला. तो विचार करू लागला, पन्नास हजार रुपये देऊन एक लाख मिळत असतील ना तर हा खूप चांगला सौदा आहे. सात दिवसांच्या आतमध्ये मला पन्नास हजारांचा फायदा होणार आहे. आता सावकार रोजच्या रोज भिकाऱ्याजवळ जायचा आणि दिवसभरात त्याच्याजवळ जी काही भीक जमायची ना ती सर्व गोळा करून घरी यायचा. अशा प्रकारे सहा दिवस निघून गेले आणि जेव्हा सहा दिवस झाले ना तेव्हा सावकाराला खूपच काळजी वाटू लागली. सातव्या दिवशी तो पुन्हा श्री गणेशाच्या मंदिरामध्ये गेला आणि तेव्हा त्याने पाहिलं की आज पुन्हा भगवान भोळेनाथ आणि माता पार्वती मंदिरामध्ये आले आहेत. तेव्हा तो पुन्हा कान भिंतीला लावून त्यांचं बोलणं ऐकू लागला. परंतु तिथे एक चमत्कारच झाला ना, त्या सावकाराने जसे त्याचे कान भिंतीला लावले ना त्याचे कान भिंतीलाच चिपकून राहिले. त्याने त्याचे कान सोडवण्याचे भरपूर प्रयत्नसुद्धा केले, परंतु त्याचा कान अजिबात भिंतीपासून वेगळा होत नव्हता. कान भिंतीपासून वेगळा करण्यासाठी त्याने त्याच्या हाताची मदत घेतली, परंतु जेव्हा त्याने हात भिंतीला लावला ना तेव्हा हातसुद्धा भिंतीला चिपकला. इकडे भगवान भोळेनाथ गणेशाला विचारत होते, बाळा त्या भिकाऱ्याची काही व्यवस्था झाली का? तेव्हा श्री गणेश म्हणाले, हो, त्या भिकाऱ्याला पन्नास हजार रुपये दिले आहेत आणि बाकीच्या पन्नास हजार रुपयांसाठी सावकाराला भिंतीला चिपकवून ठेवलं आहे. तो सावकार आहे ना खूपच कंजूस आणि लोभी आहे. त्याने गरिबांवर अत्याचार करून त्यांच्याकडून पैसे लुबाडून त्यांचं घर भरलं आहे. रुपये वसूल करत असताना यानं गरिबांवर बिलकुल दया दाखवली नाही. त्या गरिबांची मुलं होती ना ती उपवाशी राहिली तरी चालतील, परंतु त्यानं त्यांच्याकडून चार पट पैसा वसूल केला आहे आणि कसलाही संकोच बाळगला नाही. आता जेव्हापर्यंत हा सावकार आहे ना त्या भिकाऱ्याला आणखी पन्नास हजार रुपये देणार नाही ना तेव्हापर्यंत हा सावकार आहे ना या भिंतीला असाच चिपकून राहील. श्री गणेशांचं हे बोलणं ऐकल्यानंतर सावकाराने त्याच्या डोक्याला हात लावला आणि त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्याने ताबडतोब त्याच्या घरातून पन्नास हजार रुपये मागून घेतले आणि त्या भिकाऱ्याला पन्नास हजार रुपये दिले. अशा प्रकारे त्या भिकाऱ्याला सावकाराकडून एक लाख रुपये मिळाले आणि सावकाराला सुद्धा चांगली अद्दलच घडली ना. या कथेचं तात्पर्य काय म्हणजे लालसेपोटी सावकारानं त्याचं एक लाख रुपयांचं नुकसान केलं. म्हणजेच काय, समर्थांनी सांगितलेलं आहे कधीही व्यक्तीनं लालच करू नये, कारण लालसेमुळं मनुष्याचं नेहमी नुकसानच होतं ना. समर्थांनी सांगितलेलं आहे तुम्ही जर भक्ती मार्ग करून सुद्धा, तुम्ही उपासना करून सुद्धा तुमच्या मनामध्ये जर लालच निर्माण होत असेल ना तर तुमच्या जीवनाची अधोगती आहे ना ती निश्चित ठरलेली आहे. कारण का? कारण कुटुंबाच्या अधोगतीचं कारण कोण असतो बरं? तो घरातला मुख्य माणूस असतो. आणि तो मुख्य माणूस म्हणजे घराचा पायात जर कमकुवत असेल तर तो घर चांगलं राहील का? जास्त टिकेल का? कधीच टिकणार नाही. म्हणून घराचा पाया मजबूत करायचा असेल ना तर दोन वेळची उपासना, भक्ती मार्गामध्ये मन रमवणं, भगवंताचं नामस्मरण करणं आणि या देहामध्ये राक्षस रूपी रावणाला काढून हा भगवंत रूपी श्रीराम समर्थ भरावा. पण हा मनुष्य कधी करेल का? बघा, अजूनही वेळ गेलेली नाही. तुमच्या जीवनामध्ये भरपूर संघर्ष बाकी आहे, पण अजून वेळ गेलेली नाही. म्हणून अजून वेळ घालवायची का? अजूनही वेळ आहे. आताच विचार करा, आपण जे जगत आहोत ना, ही जे हे जीवन कसं जगत आहोत कधीतरी तुम्ही विचार करायला हवा. आणि एकदा भक्ती मार्गामध्ये येऊन तुमचं मन रमवा, कारण तुमचं दुःख आहे ना तो भगवंत आहे ना त्याच्याकडे घेत असतो आणि तुम्हाला उरलेलं सुख देत असतो. पण हे मनुष्याला कळतं का? ज्या मनुष्याला कळालं ना तो भक्ती मार्गामध्ये सुद्धा आला, भगवंताच्या नामस्मरणामध्ये सुद्धा आहे, त्याच्या घरामध्ये आता अधिष्ठान सुद्धा आलेलं आहे. बघा, आपली एक इच्छा होती की आपल्या घरामध्ये अधिष्ठान यावं, जेणेकरून माझा भगवंत आहे ना लवकरात लवकर त्याची कृपा माझ्यावर व्हावी. बघा, ते सुद्धा तुमचं स्वप्न आहे ना, आता थोड्याच दिवसामध्ये बघा काहीकांचे पूर्णसुद्धा होणार आहेत आणि काहीकांचे पूर्णसुद्धा झालेले आहेत. तुमच्या घरामध्ये धन दौलत पैसा संपत्ती यायला लागलेली आहे आणि ज्यांच्या जीवनामध्ये आलेली नाही ना, तुम्ही घाबरून जाऊ नका. तुमच्या जीवनामध्ये नक्कीच हे क्षण आहेत ना ते नक्कीच येणार आहेत. पण हा मनुष्य काय करतो बरं?
त्याला लगेच सर्व हवं असतं, पण तो कोणत्या गोष्टींचा विलंब करायला कधी तयार नसतो. म्हणजे काय? म्हणजे कोणत्या गोष्टीची जेव्हा आपण सुरुवात करतो ना, त्याचं फळ लगेच मिळतं का? तर थोडं थांबायलासुद्धा पाहिजे. कारण भगवंत आहे ना, तो प्रत्येकाची परीक्षा घेत असतो आणि त्या परीक्षामध्ये आपण उत्तीर्ण व्हायचं असतं ना, आपण पास झालो ना तरच प्रचिती येते ना, नाहीतर तशी येईल का? जर आपण भक्ती मार्गामध्ये असूनसुद्धा जर आपण वाईट कृत्य करत असू तर आपल्या घरामध्ये अधिष्ठान येईल का? बघा, काही काही आहेत ना, अधिष्ठान असूनसुद्धा काही वाईट कृत्य चालू आहेत. बघा, त्यांना सांगणं आहे, जर तुमच्या घरामध्ये अधिष्ठान आहे आणि अधिष्ठान असून तुमच्या जीवनामध्ये वाईट कृत्य चालू असतील ना, तर त्याचंसुद्धा फळ तुम्हाला मिळणार आहे. तो भोग आहे ना, तो भोगावा लागणार आहे. कारण हे काल ही सत्य होतं, आज ही सत्य आहे आणि उद्याही सत्य राहणार आहे. म्हणून भगवंत आपल्या घरामध्ये आला आहे ना, तर त्याचा सन्मान आपण केला पाहिजे. आणि तो सन्मान आहे ना, दोन वेळची उपासना करून पूर्ण घरातील मंडळी आहे ना, पूर्ण घरातील आपली मुलं असतील, आपली आई असेल, आपली पत्नी असेल, सर्वांनी भगवंताचा मान आहे ना तो कायम राखला पाहिजे. त्याची पूजा अर्चा झाली पाहिजे. नाहीतर नुसतंच घरामध्ये अधिष्ठान असून जर घरामध्ये तुमच्या वैखरीला ताबा नसेल तर त्या अधिष्ठान असूनसुद्धा तुमच्या घरामध्ये परमेश्वर राहणार नाही. म्हणून विचार करा, अजून वेळ गेलेली नाही. या मनामध्ये भगवंत रूपी श्रीराम समर्थ निर्माण करा. jay jay raghuvir samarth.